नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. नांदुरा रेल्वे स्टेशनवर प्रवाशांचा न्याय. MH56 प्रादेशिक प्रवासी संघटनेचा ठोस आवाज, सुपरफास्ट गाड्या थांबाव्यात. नांदुरा शहरातील रेल्वे स्टेशनवरील सुविधा अभावामुळे प्रवाशांना होत असलेल्या त्रासावर MH56 प्रादेशिक प्रवासी संघटना नांदुराने ठोस पाऊल उचलले आहे. संघटनेने शनिवार, ऑक्टोबर 11 रोजी सकाळी 10 वाजता स्टेशन व्यवस्थापकांसमोर सामूहिक निवेदन सादर केले. यावेळी संघटनेने खासदार व केंद्रीय मंत्री श्रीमती रक्षाताई खडसे आणि मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चैनसुख संचेती यांना देखील निवेदन दिले. निवेदनामध्ये जयपूर, राजस्थान, दिल्ली, हैदराबादकडे जाणाऱ्या सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्या तसेच दिवसाच्या वेळेत नांदुराहून मुंबईकडे धावणाऱ्या गीतांजली एक्सप्रेस या गाडीचा नांदुरा स्टेशनवर ठहराव व्हावा, अशी जोरदार मागणी केली आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले, नांदुरा हा रेल्वेचा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. प्रवाशांसाठी आवश्यक सुविधा आणि गाड्यांचा ठहराव मिळालाच पाहिजे. हे ठहराव मिळाल्यास नांदुरा, खामगाव, जळगाव, जामोद, संग्रामपूर, मोताळा आणि आसपासच्या भागातील प्रवाशांना मोठा लाभ होईल. सामूहिक निवेदनाद्वारे प्रवासी हिताचा आवाज मोठ्या ताकदीने रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की भविष्यातील जनहिताच्या निर्णयांसाठी अशा कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा द्यावा. MH56 प्रादेशिक प्रवासी संघटना, नांदुरा.